सौ सुदर्शना शरद जाधव यांची सहकार न्यायालय Kolhapur अधीक्षकपदी बढती. सातवे, तालुका पन्हाळा येथून सहकारी दुय्यम निबंधक सहकारी संस्था कार्यालय येथील सहकारी अधिकारी सौ सुदर्शना शरद जाधव यांची सहकार न्यायालय Kolhapur येथे कार्यालय अधीक्षकपदी बढती झाली. त्याबद्दल अंबप, तालुका हातकणंगले येथे सौ सुदर्शना शरद जाधव यांची सहकार न्यायालय Kolhapur येथे अधीक्षकपदी बढती झाल्याबद्दल श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप अध्यक्ष, Kolhapur मध्यवर्ती सहकारी बँक Kolhapur संचालक श्री विजयसिंह माने भैयासाहेब, जिल्हा परिषद सदस्या सौ मनीषा माने वहिनीसाहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सह्याद्री शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र माने, तंटामुक्ती अध्यक्ष सुधीर पाटील, माजी सरपंच प्रकाश पाटील, सामाजिक कार्यकर्ते धनंजय देसाई, अजित पाटील, राजेंद्र मुळीक आदी उपस्थित होते. पन्हाळा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसो गोरड.